ज्या भारतीय जनता पार्टीने आपलं संपूर्ण राजकीय आयुष्य या एकाच विषयाकरता वेचलं त्या भारतीय जनता पार्टीचा खरा चेहरा काल दुबईमध्ये झालेल्या हिंदुस्तान पॅक पाकिस्तान क्रॅट क्रिकेट मॅचे मॅचेसमधून बाहेर पडलेला आहे. भारतीय जनता पार्टीसारखी बोगस पार्टी, भारतीय जनता पार्टीसारखी पाकिस्तान धार्जिनी पार्टी, भारतीय जनता पार्टीसारखी बंडल पार्टी पुऱ्या देशामध्ये शोधून सापडणार नाही. काय सांगत होते भारतीय जनता पार्टीचे लोक आणि भारतीय जनता पार्टीचे नेते की एक साथ पानी और खून नहीं बह सकता, गोली और गाली एक साथ नहीं रह सकता, हमारे रगों में खून नहीं गरम गरम सिंदूर बह रहा है. अशा प्रकारचे फिल्मी डायलॉग मारणारे भारतीय जनता पार्टीचे लोक हे त्या सव्वीस लोक मेली, सव्वीस महिला भगिनी विधवा झाल्या, जे मार ज्यांना मारलं गेलं त्यांच्या चिता सुद्धा अजून थंड झालेल्या नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ज्यांच्या कपाळावरची कुंकू पुसली गेली त्यांच्या डोळ्यातलं पाणी सुद्धा अजून थांबलेलं, अश्रूसुद्धा सुकलेले नाहीत, थांबलेले नाहीत. त्यावेळेला भारतीय जनता पार्टी ज्या पाकिस्तानने हे सगळं केलं त्या पाकिस्तानबरोबर तिथं खेळ करून तुम्ही म्हणता तसे हजार कोटी रुपये कमवण्याचं कमवून देण्याचं काम पाकिस्तानला केलं. आणि म्हणून या मॅचच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टी ही देशभक्त नाही तर किती देश विरोधक आहे, हे राष्ट्रभक्त नाही तर हे किती पैसाभक्त आहेत, हे किती तकलादू आहेत, हे कालच्या मॅचेसनी या जगाला दाखवून दिलं, एवढंच मी सांगेन.